15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ संलग्न अखिल केशवनगर व्यापारी असोसिएशन व मुंडवा केशवनगर मांजरी मेकॅनिक असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं ग्राहकांसाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत ऑइल चेकअप, मोफत बॅटरी चेकअप, मोफत टायर चेकअप आयोजन करण्यात आले होते. या ग्राहकांसाठी विशेष सवलतीमध्ये ऑइल, बॅटरी व टायर यांचे चेकअप असोसिएशनच्या वतीनं मोफत करण्यात आले व ग्राहकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत असताना अत्यल्प दरात ऑइल, बॅटरी उपलब्ध करून देण्यात आले. या शिबिराला उत्स्फूर्त असा नागरिकांकडून प्रतिसाद मिळाला. या कॅम्पचे आयोजन अखिल केशवनगर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय धाडसी बाप्पू गायकवाड, उपाध्यक्ष माननीय साहेबराव अप्तपा लोणकर तसेच मेकॅनिक असोसिएशनचे अध्यक्ष माननीय माऊली राऊत, केशवनगर विभागाचे प्रमुख माननीय संतोषजी कांबळे, उपप्रमुख माननीय चौधरी संतोषजी जकाते व संपूर्ण केशवनगरमधील टीम यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमास वाहतूक विभागाचे पोलीस अधिकारी माननीय जारे साहेब उपस्थित होते. त्यांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी त्यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या व कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमास केशवनगर भागातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या. तसेच पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय सचिन भाऊ निवंगुणे यांनी कार्यक्रमास भेट देऊन सर्व व्यापारी प्रतिनिधी असोसिएशनचे संचालक व ग्राहक तसेच मेकॅनिक असोसिएशनचे सर्व टीम यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पुणे शहर अध्यक्ष शेसारामजी देवासी, शहर सेक्रेटरी रिजवान खान उपस्थित होते. या कार्यक्रमास विशेष मार्गदर्शन व सहकार्य पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे शहर कार्याध्यक्ष माननीय दत्ताभाऊ जाधव यांच्याकडून लाभले. केशवनगर व्यापारी असोसिएशन नेहमीच ग्राहक व व्यापारी यांच्यातील दुवा म्हणून नेहमी विविध कार्यक्रमाचे आयोजन करत असते.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.